दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या कसोटीसाठी भारतीय संघ सज्ज झालाय. उद्यापासून दोन्ही संघांमध्ये कसोटी सामन्यांच्या मालिकेला सुरुवात होणार आहे. वेस्ट इंडिजचा माजी कर्णधार कायरन पोलार्ड इंग्लंडचा सहाय्यक प्रशिक्षक बनलाय. दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या टी ट्वेंटी विश्वचषकासाठी त्याची नियुक्ती करण्यात आली आहे. झारखंडचा क्रिकेटपटू रॉबिन मिन्झ करोडपती झालाय. I P L लिलावामध्ये गुजरात संघानं त्याला तीन पूर्णांक सहा कोटी रुपयांना विकत घेतलंय. यावेळी त्यानं देशासाठी विश्वचषक जिंकण्याची इच्छा देखील व्यक्त केली आहे. भारतानं कसोटी मालिका जिंकल्यानंतर ऑस्ट्रेलियाची कर्णधार ॲलिसा हिली हरमनप्रीत कौरच्या विजयी संघाचे फोटो काढताना दिसली. तिचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. आयसीसीने क्रिकेटर उस्मान ख्वाजाचा गाझामधील मानवतावादी संकटाबाबत जागरूकता पसरवण्याचा प्रस्ताव फेटाळून लावलाय. कबूतर आणि ऑलिव्ह फांदीची प्रतिमा बॅट आणि शूजवर प्रदर्शित करण्याचं ख्वाजाचं आवाहन परिषदेनं फेटाळलंय.